आज आपण ऐकणार आहोत Swimming champion, Miss India, model आणि अभिनेत्री नफिसा अली हिची कहाणी. जन्मापासूनच ती सेलिब्रिटी होती. नफिसा ह्या मूळ अरबी असलेल्या शब्दाचा अर्थच मुळी सर्वोत्तम, सर्वोत्कृष्ट, अत्युत्कृष्ट. आहेच तशी ती उत्कृष्ट, अष्टपैलू, सर्वांग सुंदर, बहुआयामी व्यक्तिमत्व असणारी नफिसा अली. नफिसाची आई रोमन कॅथलिक, वडील मुस्लिम. तिने पुढे विवाह केला शीख तरुणाशी. तिचं शिक्षण झालं कॉन्व्हेंटमध्ये. विचार आणि विश्वास होता हिंदू तत्त्वज्ञान आणि वेदांवर. हे शिक्षण तिने स्वामी चिन्मयानंद यांच्याकडून घेतलं. चिन्मय मिशनमध्ये ती एका अनामिक ओढीने जायची. अशा एका वैचारिकदृष्ट्या स्व स्वतंत्र असणाऱ्या मुक्त वातावरणात वाढल्यामुळे तिचे विचार प्रगल्भ झाले. सर्व धर्मांबद्दल आदर आपसुकच तिच्यात आला होता. ह्या सशक्त तात्विक बलावरच ती आपल्या व्यावसायिक आणि वैयक्तिक आयुष्यात समतोल साधू शकली. आपल्या आयुष्याचे सुकर सुखद भाग पाडून त्यांना एकमेकात मिसळू न देता आपल्या समृद्ध आयुष्याचा आनंद भरभरून लुटू शकली. तिचा जन्म अठरा जानेवारी एकोणीसशे सत्तावन्नमध्ये कोलकाता येथे झाला. शाळेत ती एक बुद्धिमान विद्यार्थिनी होती. सर्व खेळांमध्ये प्रवीण होती. उत्कृष्ट पोहणारी होती. ह्या सर्व कलांमधील अक्षरशः ढिगाराभर ढाली, ट्रॉफीज, मेडल्स आणि कप तिने मिळवले. पोहण्यात ती राज्यस्तरावर राणी होतीच, पण एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे चौऱ्याहत्तरपर्यंत नॅशनल स्विमिंग चॅम्पियनचा मान तिने निर्विवादपणे मिळवला होता. प्रसिद्धीच्या झोतात ती बालपणापासूनच होती. पाऊल ठेवेल तिथे यशस्वी व्हायची ही तिला सवयच होती. हार तिला माहीतच नव्हती. घोडेस्वारीत ती निपुण होती. कोलकाता जिमखान्यात एकोणीसशे एक्क्याण् एकोणऐंशीमध्ये ती जॉकी होती. स्त्रिया अत्यल्प प्रमाणात त्या खेळात सहभागी असतात. शिवाय जॉकी होणं ही सोपी गोष्ट नाही आहे. ठराविक उंची, अत्यंत कमी वजन, धाडस, निर्णय क्षमता आणि कमालीचं चापल्य जॉकीच्या ठाई असणं आवश्यक असतं. सुदैवाने तिला सुशिक्षित, आर्थिकदृष्ट्या उच्च स्तरावर असणारं, प्रसिद्धीची शीतलता अनुभवणारं कुटुंब लाभलं होतं. तिचे आजोबा प्रसिद्ध लोकप्रिय लेखक होते. आत्या नावाजलेली वृत्तपत्रकार आणि समाज कार्यकर्ती होती.
त्यामुळे उच्चभ्रू वर्तुळात सहजपणे वावरायची तिला लहानपणापासून सवय होती. तिच्या कुटुंबाच्या सामाजिक दर्जामुळे व्यक्तिमत्व विकासाचे अनेक पर्याय जीवतोड आटापिटा न करता तिला खुले होते. त्याचा अत्यंत कष्ट घेऊन भरपूर सराव करून मोठ्या कौशल्याने तिने उपयोग करून घेतला, सार्थक केलं. वयाच्या अवघ्या एकोणे एकोणीसाव्या वर्षी तिने फेमिना मिस इंडिया हा मुकुट जिंकला आणि लोकप्रियतेच्या शिखरावर पोचली. त्याच वर्षी टोकियोमध्ये झालेल्या मिस इंटरनॅशनल स्पर्धेत ती दुसरी आली. थोडक्यात तिचा तो सर्वोच्च सन्मान हुकला, पण लहानपणापासून केलेल्या कसरतीचा, व्यायामाचा तिला फायदा मिळाला. जगातली सर्वात देखणे पाय असणारी म्हणून ती प्रसिद्ध झाली. लहान वयात जागतिक प्रसिद्धी, मान सन्मान मिळून सुद्धा तिचे पाय जमिनीवरच होते. यशाची धुंदी तिला चढली नाही. प्रसिद्धीच्या नशेने तिला विळखा घातला नाही. आजपर्यंत तिचं नाव सर्वत्र दुमदुमत होतं. चुकार फोटो इथे तिथे पाहिलेले होते, पण एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये तिला जुनून ह्या शशी कपूर निर्मित आणि श्याम बेनेगल दिग्दर्शित सिनेमामध्ये पाहिलं आणि थक्क झाले. सुंदर सुंदर म्हणजे किती सुंदर असावं माणसाने. रंभा उर्वशीने मान खाली घालावी इतकं. पाण्यात असणाऱ्या क्लोरीनमुळे रंग काळवंडतो, दात पिवळे पडतात असा समज असल्यामुळे स्विमिंगपासून दूर राहणाऱ्या मुलींचा तो काळ होता. पण सिझलिंग वॉटर बेबी म्हणून नावाजली जाणारी नफिसा अत्यंत आकर्षक दिसत होती. उंच, सुकुमार, कमालीची नाजूक, तकतकीत कांती आणि समुद्री डोळे, ब्रिटिश रूथच्या भूमिकेत ती शोभून दिसत होती. जुनून विलक्षण गाजला. अनेक पारितोषिकं मिळाली. देश विदेशीच्या सिने समारंभातून तो प्रदर्शित झाला. नफिसाचा तो पहिला चित्रपट होता, पण तिचा अभिनय अत्यंत परिपक्व होता. चित्रपटांची तिच्याकडे रांग लागली, पण सिनेसृष्टीकडे पाठ फिरवून <laughs> बेटी नाहीशीच झाली, एकदम अदृश्य. जुनून चित्रीकरणाच्या वेळेला कर्नल रवींद्र सिंग सोधी यांच्याशी तिची ओळख झाली. दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले. ते सुप्रसिद्ध पोलो खेळाडू होते. मानाचं अर्जुन अवॉर्ड विजेते होते. नफिसाने त्यांच्याशी विवाह केला तेव्हा ती तेवीस वर्षांची होती.
पंधरा वर्ष आर्मी आयुष्याचा तिने अनुभव घेतला. गृहिणीपद सांभाळलं. पिया, अरमाना आणि अजित ह्या आपल्या तीन मुलांचं तिने निगोतीने संगोपन केलं. सैनिकांच्या स्वास्थ्यासाठी कार्य केलं. घराच्या जबाबदाऱ्या कमी झाल्यावर अठरा वर्षांनी ती पुन्हा चित्रपटाकडे वळली. पण आता ती मोठी झाली होती. नायिकेच्या भूमिका तर तिला मिळणार नव्हत्याच. तिने चरित्र भूमिका केल्या. उत्तम बॅनर्स आणि अमिताभ, धर्मेंद्र यांच्यासारख्या नायकांबरोबर तिला भूमिका मिळाल्या. आयुष्याचा हा भाग देखील तिने गाजवला. दोन हजार अठरामधील साहिब बीबी और गँगस्टर हा तिचा शेवटचा चित्रपट होता. समाजासाठी काहीतरी करावं असं त्यांना तळमळ होती. त्या काळात एड्सच्या आजाराने सर्वांच्या तोंडचं पाणी पडवलं होतं. एड्सच्या बाबतीत केवळ जागृती करून उपयोग नाही, तर त्याची बाधा झालेल्यांना योग्य उपचार मिळायला हवेत, ते देखील सहजपणे आणि परवडणाऱ्या किमतीत. त्यांचं सन्मानाने पुनर्वसन व्हायला हवं, यावर त्यांचा भर होता. आतापर्यंत त्यांनी राजकारणात प्रवेश केला होता. त्यात त्या क्रियाशील होत्या. दिल्लीच्या मुख्यमंत्री शीला दीक्षित यांच्या मदतीने त्यांनी मोकळी जमीन मिळवली आणि तिथे एच आय व्ही बाधितांसाठी हॉस्पिटल बांधलं. उपचार, समुपदेशन, पुनर्वसन सर्वच एका छताखाली उपलब्ध होईल ह्याची व्यवस्था केली. एड्स रुग्णांसाठी त्यांनी खूप काम केलं. कच्छच्या भूकंपाच्या वेळेला, ओरिसाच्या वादळाच्या वेळी, गुजरातमध्ये उसळलेल्या दंगलीच्या वेळी अशा अनेक संकटांच्या वेळी मदतकार्य करण्यासाठी त्या आपल्या टीमसह धावून गेल्या. अनेक संस्थांमध्ये त्यांनी अध्यक्षस्थान भूषवलं. चिल्ड्रन्स फिल्म सोसायटी ऑफ इंडियाच्या त्या चेअरपर्सन होत्या. वुमन्स कमिशन इंडियन ऑलिम्पिक असोसिएशनच्या त्या पहिल्या चेअरपर्सन होत्या. अनेक सत्तास्थानं त्यांनी भूषवली आणि त्या सत्तेचा समाजकार्यासाठी उपयोग करून घेतला. त्या इतक्या देखण्या आहेत, इतक्या देखण्या आहेत की त्यांना कृत्रिम सौंदर्य प्रसाधनांचा कधी गरजच पडली नाही. चंदेरी होणाऱ्या केसांना त्यांनी कधीच रंगवलं नाही. साधी लिपस्टिक पण कधी लावली नाही. त्याची त्यांना गरज पण नव्हती. एक समर्थ आत्मविश्वास त्यांच्याकडे होता. त्यांनी ब्रँडेड कपडे कधी घातले नाहीत. साधा सुती प्रिंटेड चुडीदार कुर्ता त्या परिधान करतात. आपला एक नवस पूर्ण करण्यासाठी त्यांनी तिरुपतीला केस अर्पण केले.
तशा केशविहीन स्वरूपात त्या फॅशन आयकॉन झाल्या. त्या स्वरूपात एका फॅशन शोमध्ये सहभागी झाल्या आणि जमलेले पैसे त्यांनी एड्स पेशंटच्या हॉस्पिटलला दान केले. अत्यंत बहुरंगी बहुढंगी आयुष्य त्या जगल्या. भरभरून आनंद घेत, त्यातील मनापासून रस घेत त्या जगल्या. पेज थ्रीवर त्या फोटोग्राफरच्या कायम आकर्षण होत्या आणि ह्यावरून त्यांच्यावर टीका पण खूप व्हायची. त्यांना सारखं फोटोत दिसायची हौस आहे असं नेहमी म्हटलं जायचं. ह्यावर मिश्किलपणे त्या म्हणायच्या, पार्टीमध्ये तर खूप जणं असतात, फोटोग्राफरला त्या सगळ्यांना वगळून माझेच फोटो घ्यावेसे वाटले तर मी काय करू ना? मला त्यांच्या विनंतीचा एक कलाकार म्हणून मान तर ठेवलाच पाहिजे ना. <laughs> कितीही टीका हो, आयुष्यात कठीण प्रसंगांच्या वादळाचे तडाखे बसो, त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य कधीच निमालं नाही. नोव्हेंबर दोन हजार अठरामध्ये त्यांना तिसऱ्या स्टेजमधील कॅन्सर आहे हे लक्षात आलं, तरी त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य कायम राहिलं. त्यात त्यांना एक त्वचारोग झाला, त्याचा परिणाम आता चेहऱ्यावरही झाला आहे. तरी त्यांनी फोटोग्राफरपासून, समाजापासून कधीही तोंड लपवलं नाही. मी आहे ही अशी आहे. त्यांनी आधी स्वतःला स्वीकारलं, समाजाची, आपल्या दिसण्याची पर्वा केली नाही. मनपूत आयुष्य जगल्या. प्रत्येक अनुभव रंध्रारंध्रात मुरबून घेतला. आपले अग्रक्रम निश्चित केले. प्रसिद्धीच्या ऐन शिखरावर असताना झगमगत्या चंदेरी दुनियेकडे त्यांनी पाठ फिरवली. प्रेमाच्या हाकेला ओ दिली. आयुष्यातला तो काळही सार्थकी लावला. कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पडल्यावर चित्रपटसृष्टी, राजकारण, समाजकारण, पेज थ्रीचं वातावरण अशा विविध अंगांनी त्या आपलं व्यक्तिमत्व फुलवत राहिल्या. आणि हे सर्व करताना घार हिंडते आकाशी परी चित्त तिचे पिल्लांपाशी अशी त्यांची अवस्था होती. कोणतीही कृती करताना माझ्या मुलांना कमीपणा वाटता कामा नये, आईचा त्यांना अभिमान वाटला पाहिजे, हीच भूमिका कायम त्यांच्या मनात असे. आज पण ह्या आजाराच्या दिवसात त्या आपल्या मुलाबाळांच्या प्रेमळ सहवासात आपलं हास्य चौफेर उधळत, प्रत्येक क्षण सोनेरी करत, सहवासातल्या प्रत्येकावर प्रेमाचे उधळण करत प्रसन्नपणे व्यतीत करतायत. आयुष्याच्या अंतापर्यंत सुखी आनंदी राहिलेल्या, प्रसिद्धीचा झगमगाट यथेच्छ चाखलेल्या यशस्वी व्यक्तींनी योग्य वेळेला चंचल काय आहे आणि शाश्वत काय आहे हे जाणलेलं असतं. आपल्या आतल्या आवाजाला प्रतिसाद दिलेला असतो. कुटुंबाच्या आणि नातेसंबंधांच्या प्रेमपाशाचं मोल जाणलेलं असतं.
त्याचं त्यांना मधुर अमृतमय फळ चाखायला मिळतंच, ह्याचं हे अगदी स्पष्ट उदाहरण आहे.